ओम साईराम. स्वर्गीय नरसिंहस्वामी यांनी श्री साईबाबांच्या सानिध्यात राहिलेल्या पुण्यवंत भक्तांच्या मुलाखती 1936मध्ये घेतल्या होत्या. त्या सर्व मुलाखती एकत्रितरित्या पुस्तकरूपाने त्यांनी प्रकाशित केल्या. त्या पुस्तकातील रामचंद्र सीताराम देव यांचे साई अनुभव आपणास सांगत आहे. ही मुलाखत नरसिंहस्वामी यांनी 18 डिसेंबर 1936 साली घेतली. आपले साई सहवासातील अनुभव सांगताना रामचंद्र देव यांनी सांगितले, मी सन 1908 साली पहिल्यांदा बाबांना बघितले होते. त्यांच्याविषयी मी दासगणूंनी कल्याण येथे केलेल्या कीर्तनामध्ये ऐकले. तसेच मी वांद्र्याचा खाटीक अमीर शक्कर याला पण ओळखत होतो. ते पण बाबांच्या महानतेविषयी सांगत होते. म्हणून मी कृष्णा पाटील यांच्याबरोबर शिर्डीस गेलो. त्यावेळी राहण्यासाठी फक्त साठेवाडाच होता. तरी पण आम्ही गणपती मंदिरात उतरलो. त्या दिवशी तेथे मुंबईहून येणाऱ्या भक्तांची गर्दी नव्हती. फक्त गावकरी आणि आजूबाजूच्या गावातील भक्त होते. माझी अक्कलकोटला जायची इच्छा होती, पण अमीर शक्कर यांच्या सांगण्यावरून मी पहिल्यांदा शिर्डीला राहायचे ठरविले. जेव्हा मी द्वारकामाईत बाबांचे दर्शन घेतले तेव्हा बाबा म्हणाले, मला अक्कलकोट येथे जायला पाहिजे. बाबांनी माझ्या मनातील गोष्ट ओळखल्याने मी आश्चर्यचकित झालो. त्यामुळे मी शिर्डीत आणखी एक दिवस राहण्याचे ठरवले. यानंतर मी बाबांकडे वारंवार दर्शनासाठी येत राहिलो. येणाऱ्या दिवाळीत जेव्हा मी त्यांच्या दर्शनाला गेलो तेव्हा बाबांना आपले गुरु होण्याविषयी विनंती केली. त्यावर बाबा म्हणाले, कोणाला गुरु करून घेण्याची आवश्यकता नसते. सर्व काही आपल्या हृदयामध्ये असते. आम्ही जे पेरतो तेच उगवणार. तुम्ही मला जे प्रेम देता तेच प्रेम मी तुम्हाला परत करतो. गुरुची काहीही जरुरी नसते. तो आपल्या जवळच आहे. सर्व काही आपल्या हृदयात आहे. आपल्या अंतरात्म्याचा आवाज ओळखायला शिका. प्रयत्न करा आणि जे उत्तर मिळेल त्याप्रमाणे आपली दिशा ठरवा. आपल्याला आपल्याकडे बघायला शिकले पाहिजे, तेव्हा अंतरात्मा आपला गुरु आहे हे समजून येईल. जेव्हा मी बाबांकडे उपदेश घेण्याकरिता गेलो तेव्हा रत्नागिरीमध्ये आमच्या संप्रदायातील गुरु होते. साईबाबांबद्दल माझा विश्वास जसजसा वाढत गेला तसतसे पंढरपूर व अक्कलकोटला जाणे कमी होत गेले. तेव्हा मी दोन व्यवसाय करीत होतो. पहिला, लोकल फंड शाळेमध्ये मी सहाय्यक अध्यापकाच्या पदावर होतो आणि दुसरा म्हणजे मी बॉन्ड पेपर तिकिटे विकण्याचाही व्यवसाय करत होतो. शिर्डी यात्रा माझ्या शाळेच्या कार्यामध्ये अडचण निर्माण करत होती. बाबा मला शिर्डीमध्ये जास्तीत जास्त दिवस थांबवून घेत होते. त्यामुळे वरिष्ठांनी माझ्या विरोधात कारवाई केली. त्यानंतर मला शिर्डी नाही तर शाळा यापैकी एक पर्याय निवडण्याची वेळ आली.
तेव्हा मी शाळेतील काम सोडले आणि फक्त बॉन्ड पेपर तिकीट विकण्याचे काम करू लागलो. या व्यवसायातून मला 20 ते 25 रुपयांची प्राप्ती होत असे. ज्यावेळी मी नोकरीचा त्याग केला तेव्हा माझे वय फक्त 32 वर्षांचेच होते. मात्र माझी बाबांवर पूर्ण श्रद्धा असल्याने माझी सांपत्तिक स्थिती समाधानकारकच राहिली. बाबांनी सुरू केलेल्या रामनवमी उत्सवात मी नेहमी हजर राहत असे. बाबांनी मला व्यक्तिगतरित्या उपदेश केला नाही, मात्र त्यांच्या समाधीनंतर मी त्यांच्यासमोर चिठ्ठ्या टाकून त्यांची आज्ञा घेत असे. बाबा देहधारी असतानाची घटना. मी राहत असलेल्या अंधेरी शहरात झालेल्या एका भयंकर दरोड्यामुळे मी खूप घाबरलेलो होतो. दरोडेखोरांनी घरातील सर्व माल लुटून नेताना सर्वांना बेदम मारहाण केली होती. यासाठी मी बाबांना प्रार्थना केली की मला व माझ्या कुटुंबियांना दरोडेखोरांपासून वाचवा. त्याच रात्री बाबा माझ्या स्वप्नात आले आणि म्हणाले की मी 10 पठाणांना घेऊन आलो आहे, त्यामुळे तुला भिण्याचे कारण नाही. दुसऱ्या दिवशी काही धोबी लोक माझ्याकडे आले आणि त्यांनी राहण्यासाठी काही जागा मिळेल का म्हणून मला विचारले. मी त्यांना आमच्या घराजवळील जमीन भाड्याने दिली. त्यावर ते झोपडी बांधून राहू लागले. त्याचे मला महिना 200 रुपये ते मला देत असत. त्यांची सोबत मिळाल्याने माझी दरोडेखोरांच्या हल्ल्याची भीती वाटणे बंद झाले. आमच्या जागेत विहीर होती, पण त्याला पाणी कमी असल्याने मी बाबांची आज्ञा घेऊन दुसरी विहीर खोदण्याचे काम हाती घेतले. त्या विहिरीला मुबलक पाणी मिळाले. बाबांच्या आशीर्वादाने मी नव्या घराच्या बांधकामात सुरुवात केली. ज्यावेळेस मी बाबांजवळ गेलो तेव्हा माझ्याजवळ फक्त 5 खोल्या बांधण्याएवढेच पैसे होते. मला तेवढ्याच खोल्या बांधायच्या होत्या. मी तसे बाबांना सांगताच बाबांनी आपल्यासमोरील जमिनीवर 25 रेघा काढल्या आणि मला एका रेघेचा 1 रुपया देण्यास सांगितले. मी त्याप्रमाणे बाबांना 25 रुपये दिले. पुढे मी बांधकामाला सुरुवात केली आणि 1920 पर्यंत माझ्या 25 खोल्या तयार झाल्या. बाबा समाधीनंतरही द्वारकामाईत बसून पहिल्यासारखेच भक्तांची इच्छा पूर्ण करीत आहेत, भक्तांना मार्गदर्शन करीत आहेत. याप्रमाणे रामचंद्र सीताराम देव यांनी नरसिंहस्वामी यांना आपले अनुभव कथन केले. पुढेही असेच अद्भुत अनुभव आपणास सांगण्यात येतील. आपण जर हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करावे आणि शेअर करावे. जय साईराम.